अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ताई, मला गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नाही आहे, कारण खरंच गुरुचरित्राचं मी तुम्हाला जसं सांगितलं, तुम्हाला सगळे नियम पाळून जर करता येणार असेल तरच आपण गुरुचरित्राचं पारायण केलं पाहिजे. पण मनामध्ये खूप इच्छा आहे, कारण आता दत्त जयंती आहे, सप्ताह आहे, सात आठ दिवस आपण खूप छान सेवा करणार आहोत. याशिवाय आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे, तर त्यामुळे मनामध्ये खूप कुठेतरी इच्छा आहे की काहीतरी सेवा आपल्या हातून झाली पाहिजे, पण वेळ नाही आहे, मुलं लहान आहे किंवा काही नियम पाळले जाणार नाही, तर त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण आम्हाला करता येणार नाही, पण काहीतरी सेवा करण्याची इच्छा आहे. तर त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ आणलेला आहे की ज्यांना गुरुचरित्राचं पारायण आत्ता करणं शक्य नाही आहे तर त्यांनी सात दिवस कुठली सेवा करायची आहे, कुठले कामं करायचे आहे की जेणेकरून गुरुचरित्राचं पारायण केल्यासारखं पुण्य मिळेल, आपल्या मनाला खूप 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 प्रसन्न वाटेल आणि अगदी त्याचं भरभरून पुण्य आपल्याला मिळेल, आपल्या मनातली इच्छा पूर्ण होईल. तर ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. याआधी मी तुम्हाला सगळ्यांना सांगते की माझं जे दुसरं चॅनल आहे लिव्ह लाईफ सिम्पल, तर त्या चॅनलवर मी जे तुम्हाला डेली टिप्स कामात येऊ शकतात, अतिशय महत्त्वाच्या ज्या माहिती असतात, आपले हेल्थ टिप्स, फिटनेस टिप्स, यासोबत काही फॅशन टिप्स, पॅरेंटिंग, मुलांसोबत आपल्याला जे काही प्रॉब्लेम येतात, अभ्यासात त्यांचं मन लागत नाही, लक्ष लागत नाही, तर कसं सगळं म्हणजे सांगायचं एवढंच थोडक्यात की आपल्याला डेली यूजला भरपूर अशा काही महत्त्वाची माहिती जी आपल्याला तुम्हाला कामात येऊ शकते त्याबद्दलची माहिती मी त्या चॅनलवर शेअर करत असते. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की त्यावरचे व्हिडिओज तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल मी अशी अपेक्षा करते आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, सगळ्या जणांनी, बऱ्याच जणांनी गुरुचरित्राचं पारायण करण्याचा मनात मध्ये निश्चय केलेला आहे. आपण मांडणी करणार आहोत, मांडणी कशी करायची आहे, गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं आहे, नियम हे सगळे मी तुम्हाला सांगितलेले आहे. आणि बघा, गुरुचरित्राचं पारायण तुम्हाला ठीक आहे आत्ता जमत नाही, पण तुम्ही आयुष्यामध्ये एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करा. मग आपल्याला आयुष्यामध्ये खूप काही देऊन जाणारा हा ग्रंथ आहे, त्यामुळे मी सगळ्यांना, ताईंना, दादांना सगळ्यांना विनंती करते, तुम्ही गुरुचरित्राचं पारायण सगळ्यांनी एकदा तरी करा. आता ज्यांना इच्छा असून पण ते करणं शक्य नाही आहे, जॉब आहे, मुलं लहान आहेत किंवा अजून काही दुसऱ्या आजाराचे वगैरे कारणं आहेत, तर त्यांनी काय करायचं आहे, ज्यांना बा पारायण करणं शक्य नाही आहे त्यांनी बघा या प्रभावी दिवसांमध्ये दत्त महाराजांची आणि आपल्या स्वामींची जमेल तेवढी छान छोटी मोठी सेवा करायची आहे. मी नेहमी सांगते, तुम्ही दोन दोन तास पारायणाला नाही बसले पण तुम्ही पाच मिनटं जरी मनापासून वाचले तर त्याला खूप अर्थ आहे. तुम्ही पाच मिनटं मनापासून काहीतरी सेवा करा, ती जर तुम्ही पूर्ण ते पाच मिनटं त्या गोष्टीसाठीच दिले ना तर त्याचं तुम्हाला शंभर टक्के फळ हे मिळतं. म्हणून मी तुम्हाला सांगते, ह्या ज्या गोष्टी सांगते अगदी साध्या सोप्या गोष्टी आहे, पण नक्की करा. आपल्याला बघा, आपलं चांगलं व्हावं, आपल्या मुलाबाळांचं चांगलं व्हावं, आपल्या नवऱ्याने आयुष्यामध्ये खूप प्रगती करावी, आपल्या आईवडिलांचं, आपल्या सासू सासऱ्यांना चांगलं आरोग्य मिळावं, अशा सगळ्या गोष्टींसाठी आपण प्रार्थना करत असतो, देवाकडे साकड घालत असतो. तर बघा, तुम्हाला या प्रभावी दिवसांमध्ये ही सेवा केल्यामुळे आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. तर तुम्ही जी nitya seva आपण करतो त्याप्रमाणे करू शकतात. बघा, स्वामी चरित्र सारामृतामध्ये एकवीस अध्याय असतात, आपण नित्यसेवेला रोज तीन तीन अध्याय वाचत असतो.
तर या सात दिवसांमध्ये तुम्ही एक पारायण करू शकतात स्वामी चरित्राचं. अगदी सोपं आहे, फक्त रोज तीन अध्याय वाचायचे. तीन अध्याय वाचायला तुम्हाला मी सांगते पंधरा मिनिटापेक्षा जास्त वेळ लागत नाही. तुमच्याकडे स्वामी चरित्र सारामृत नसेल, मी स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्ही मागवू शकता, किंवा श्री गुरुपीठ ॲप आहे त्याच्यावर पण तुम्हाला मिळेल. काही बऱ्याचशा गुगलवर पी डी एफ पण आहे, यूट्यूबवर आहे, पण व्यवस्थित बघून घ्या की बरोबर दिलेलं आहे का नाही, कारण बऱ्याच ठिकाणी चुकीचं सुद्धा असतं, तर त्यामुळे तर श्री गुरुपीठ ॲपवर तर तुम्हाला शंभर टक्के बरोबरच मिळेल, नाही तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिला दिला आहे तर त्या ताईंकडून तुम्ही मागवू शकता. ठीक आहे. पण रोज स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय, त्यासोबत अकरा माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप. अकरा माळ नाही जमत एक माळ करा, पण करा. आणि एक किंवा अकरा वेळेस तारक मंत्र, तारक मंत्र प्लीज म्हणा महिलांनो, दादांनो, तुमच्या मुलांच्या कानावर ते पडू द्या. तारक मंत्रामध्ये खूप जादू आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी असं आपल्या तारक मंत्रामध्ये आहे. कुठली पण अशक्य गोष्ट आपले स्वामी आपल्याला शक्य करून देतात, पण केव्हा, जेव्हा आपण त्यांची व्यवस्थित मनापासून सेवा करू तर त्यावेळेस. तर असं तुम्हाला या सात दिवसापर्यंतमध्ये म्हणजेच दत्त दत्त जयंतीपर्यंत तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करू शकता. ठीक आहे. पण सात दिवस न चुकता तुम्हाला रोज तीन अध्याय जे आहे ते वाचायचेच आहे. तुम्ही कुठल्याही मोठ्या त्रासामध्ये आहे, तुम्ही खूप नाराज आहेत, तुम्हाला अगदी फ्रस्ट्रेट झाल्यासारखं वाटतंय, माझ्यासोबत कोणीच नाही असं वाटतंय, त्यावेळेस तुम्ही तारक मंत्र म्हणत जा. तारक मंत्रामध्ये खूप ताकद आहे, तर त्यामुळे नक्की लक्षात ठेवा. यासोबतच तुम्हाला जमेल तितक्या वेळेस, जमेल तेव्हा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे तुम्हाला कंटिन्यू नामजप नामस्मरण तुम्हाला करत राहायचं आहे. यासोबतच बघा, गुरुचरित्राचा तुम्हाला पूर्ण gurucharitra वाचणं शक्य नाही तर तुम्ही रोज गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय हा वाचू शकता. बघा किती छोटासा हा ग्रंथ आहे, अगदी छोटा आहे, पण याला वाचायला काही फारसा वेळ लागणार नाही आहे. आणि बघा यासाठी नियम वगैरे पण असे आपल्याला फारसं काही करायची गरज नाही आहे. आणि बघा यासाठी सगळी माहिती दिलेली की कसं वाचायचं आहे, काय करायचं आहे, उपासना विधी, उपासनेची सांगता, सगळी माहिती आपल्याला या ग्रंथामध्ये दिलेली आहे. तर हे तुम्ही वाचू शकता, गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय. ठीक आहे. तर बघा मी तुम्हाला आता का काय काय सांगितलं. स्वामी चरित्राचे रोज तीन अध्याय, एक माळ किंवा अकरा माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, तारक मंत्र एक किंवा अकरा वेळेस, त्यानंतर गुरुचरित्राचा चौदावा अठरावा अध्याय. याशिवाय तुम्ही ऑफिसला जाताय, तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये आहात, रोज तुम्हाला एक एक तास प्रवास करून जॉबला जावं लागतं, मनामध्ये फक्त तुम्ही हेडफोन लावून जरी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं किंवा स्वामींचा जय जयकार हे तुम्ही सकाळ संध्याकाळ ऐकत जा. आणि रोज यापेक्षाही तुम्हाला हे पण नाही जमलं तर लक्षात ठेवा, आपल्या देवघरामध्ये, तुमच्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती नसेल, फोटो नसेल तर कमीत कमी पाच रुपयाचा एक फोटो तरी तुम्ही ठेवा देवाऱ्यामध्ये.
आणि तुम्हाला रोज सकाळ संध्याकाळ स्वामींना मुजरा करायचा आहे, स्वामींना नतमस्तक व्हायचं आहे आणि आजचा दिवस माझा चांगला गेला त्याबद्दल तुम्हाला स्वामींना धन्यवाद म्हणायचा आहे. कारण बघा आजकालच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये अगदी आपण आज आहे तर उद्या नाही अशी आपली कंडिशन असते. तर त्यामुळे रोज म्हणजे आजचा दिवस आपल्याला जगायला मिळाला हीच खूप खूप मोठी गोष्ट असते. तर त्यामुळे तुम्हाला सकाळी उठल्यावर रांगोळ वगैरे देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिले स्वामींना मुजरा करायचा आहे, नमस्कार करायचा आहे. संध्याकाळी सुद्धा तुम्ही रोज रात्री झोपण्याच्या आधी स्वामींना मुजरा करा. आता हे बघा हे आणि यासोबतच मी जे नियम सांगितले होते तुम्हाला, सात दिवस शक्यतो मांसाहार करू नये, कुणाला वाईट साईड बोलू नये, कोणाच्या मनाचे काहीतरी तुम्ही दुःखी हो दुःखी होतील ते काहीतरी त्यांना खूप वाईट वाटेल असं काहीतरी वाईट साईड तुम्ही उद्धटपणे शिवीगाळ वगैरे असं काही घाणेरडे शब्द तुम्ही बोलू नका. नियम पाळता आले तर अगदी चांगलीच गोष्ट आहे. कारण बघा एखाद्या वेळेस आपण भलेही नाही देवाची सेवा करत, नाही काही करत, पण आपलं वागणं हे नेहमी चांगलं असलं पाहिजे. कारण एखादा माणूस अगदी चार चार तास सेवा करतोय पण त्याचं वागणं बिलकुल चांगलं नाही, तो कोणाला कधी मदत करत नाही, नेहमी उद्धटपणे बोलत असतो, नेहमी लोकांचं वाईट चिंतत असतो, त्याच्या चार तास सेवेला काही अर्थ नाही. या उलट एखादा माणूस म्हणजे देवाला देवाकडे आठवडा आठवडाभर बघत सुद्धा नसेल पण तो माणूस चार लोकांना मदत करतो, त्यानंतर कोणालाही वेळ आली तेव्हा तो रात्री अपरात्रीसुद्धा दोन चार वाजता धावून जायला तयार असतो. असा माणूस जो असतो ना तर त्याला त्याला देव नेहमी साथ देतो. कारण म्हणतात की माणसाने माणसासारखी माणसा कारण म्हणतात की माणसाने माणसाशी माणसासारखं वागणं यातच खरं देवपण असतं. तर त्यामुळे ही सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला नेहमीच ह्या सात दिवसांमध्ये काय नेहमीच हे तुम्ही लक्षात ठेवा, कोणाचं वाईट वगैरे चिंतू नका, आपलं आचरण हे नेहमी चांगलं असलं पाहिजे. आणि बघा ही खरंच खूप चांगली संधी आहे. खूप काही आपले स्वामी महाराज आपल्याला देऊन जातात. सेवा करा, सेवेला खूप महत्त्व आहे. पाच मिनिटाची सेवा होऊ द्या पण होऊ द्या, तुमच्याकडून रोज नाही होत पण या सात दिवसांमध्ये होऊ द्या. आणि तुम्ही बाकीच्यांना पण सांगा, कारण तुमच्या सांगण्यामुळे कोणाचं तरी काहीतरी भलं होतं. आणि जेव्हा तुम्ही एखादी सेवा उपाय दुसऱ्यांना सांगतात ना आणि त्याचा त्यांना अनुभव येतो, त्याचा त्यांना काहीतरी फायदा होतो, तर त्यावेळेस त्या सेवेचं कुठेतरी पुण्य तुम्हाला प-, मिळत असतं, ते तुमच्या पदरामध्ये पडत असतं. तर त्यामुळे लक्षात ठेवा, हा सात दिवसांचा सप्ताह आहे. आणि सा-, तुम्ही आजपर्यंत ज्या काही सेवा वगैरे केल्या असतील, जे काही तुम्हाला अनुभव आले असतील ते नेहमी तुम्ही दुसऱ्यांना सांगा. भले तुम्ही, तुम्ही काय आत्ता करताय उपाय सेवा ते सांगू नका, पण एक सजेशन म्हणून तुम्ही सांगू शकतात, हे बघ तू असं असं करू शकते, तू स्वामींची nitya seva सुरू कर, तू रोज तीन अध्याय वाच, तू हे कर, तू ते कर. कारण आपल्या बघा बरेच मित्रमैत्रिणी असतात, आपल्याला ते त्यांचे प्रॉब्लेम सांगत असतात, आपली बहीण असते, भाऊ अस-, भाऊ असतो, आपले नातलग कोणी असतात, ते त्यांचं काहीतरी आपल्यासोबत जेव्हा शेअर करतात तर तेव्हा तुम्ही कुठेतरी या अध्यात्माच्या गोष्टीसुद्धा त्यांना सांगत जा, नक्कीच त्यांना त्याचा फायदा होईल. तर अशा प्रकारे, अ, गुरुचरित्राचं पारायण कु-, करणं तुम्हाला शक्य नसेल तर या गोष्टी तुम्ही नक्की करा, शंभर टक्के तुम्हाला खूप छान वाटेल, त्याचा तुम्हाला अनुभव येईल. आणि मी दुसऱ्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की त्यावरचे व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडतील मी अशी अपेक्षा करते. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.